नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिग्गज नेते chhagan bhujbal सध्या मंत्रिपद न मिळाल्याने अत्यंत फार्मात आलेले आहेत. त्यांच्या विद्वत्तापूर्ण गूढ वक्तव्यांचा अर्थ लावणे भल्या भल्यांना जमेनासे झालेले आहे. कोणे एकेकाळी महाराष्ट्राच्या विधानसभेत शिवसेनेचे एकमेव आमदार असताना भुजबळ ज्या दमदारपणे आपल्या भुजांचे बळ दाखवीत असत, त्या भुजा इतक्या वर्षानंतरही तशाच आहेत की वयोमानानुसार त्या भुजांचे बळ कमी झालेले आहे याचा अंदाज येणे सध्या तरी कठीण आहे. काल भुजबळ यांनी एक नारा दिला, तो म्हणजे एक है तो सेफ है. या नाऱ्यामुळे महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात दोन्ही राज्यात भाजपला जे बळ मिळाले त्यातून आता हा विचार जर सर्वांनी स्वीकारला तर सर्वांनाच बळ मिळेल. मात्र भुजबळ यांनी एक होण्याची भाषा कोणासाठी उच्चारली असेल हे शेमड्या पोरांनाही माहीत आहे. आपण ओबीसीचे देशव्यापी नेते आहोत असा साक्षात्कार झाल्यावरच हिंदुत्ववादी शिवसेनेतून भुजबळ बाहेर पडले होते. ते ज्यांच्या नेतृत्वाखाली गेले त्या शरद पवार यांनाही अडीच वर्षांपूर्वी पवार साहेबांच्या गणगोताने धक्का दिला, ही बाब सर्वज्ञात आहे. आता भुजबळ शंभर टक्के मोकळे आहेत. त्यामुळे केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील ओबीसींचे नेते म्हणून ओबीसी नसलेले राहुल गांधी ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यांची प्रेरणा घेऊन किंवा त्यांच्या समांतर भुजबळ साहेबांनी एखादी वेगळी संघटना उभी करायचा विचार केला आहे की काय असा प्रश्न पडतो. शिवसेनेत असताना आपण ज्या समाजाचे आहोत त्या समाजाचे सर्वच समाजाने मान्य केलेले बडे नेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल त्यांना फारशी आत्मीयता होती असे तेव्हा दिसले नव्हते. पण त्यानंतर त्यांना ज्योतिबा या नावातील स्फुल्लिंग समजले आणि भुजबळ साहेब आपसुकच त्या समाजाचा आणि ओबीसींचा प्रभावी चेहरा ठरले. सध्या भुजबळ साहेबांना नवा घरोबा परवडणारा नाही, त्यामुळेच त्यांच्या अनुयायांनी त्यांच्या कितीही मिनतवाऱ्या केल्या तरी भुजबळ साहेब नव्या पक्षाला शरण जातील असे वाटत नाही. अजित पवारांच्या समोरही दिल्ली दरबारचा आदेश आल्यावर भुजबळांना आपल्या मंत्रिमंडळात घेणे शक्य झाले नसते. त्यामुळे आता सत्तेतील भुजबळ आणि सत्तेबाहेरील भुजबळ किती प्रभावी आहेत हे दाखवण्यासाठी ते दंड थोपटतील अशी आशा करायला हरकत नाही. मात्र माननीय भुजबळ साहेबांचा जय महाराष्ट्र पासून जय हिंद पर्यंतचा त्यांचा प्रवास निश्चितच प्रभावी आहे यात शंकाच नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.